नमस्कार, मी मानसी कुलकर्णी, म्हणजेच आता येणाऱ्या नव्या कोऱ्या मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं मधली गायत्री प्रभू. अं, ही आमची नवीन मालिका येत्या सतरा जूनपासून तुमच्या भेटीला येते, तर आवर्जून बघा.
अ, मानसीताई, अ, बऱ्याच काळानंतर तुम्ही अ, पुन्हा अ, छोट्या पडद्यावरती येत आहात. अ, एवढ्या वर्षानंतर म्हणजे अ, का एवढा गॅप का घेतला होता आणि अ, या मालिकेत अ, हो म्हणण्याचं कारण काय?
गॅप तर अ, घेताना मी खरं तर ठरवूनच घेतला होता, कारण मला स्वतःला पर्सनली असं वाटतं की अम, कुठलीही गोष्ट असू दे, सातत्याने आपण तेच करत राहिलो ना तर एका पॉईंटला थोडं ना आपण स्टॅग्नंट होतो, मेंटली, फिजिकली, काही नवीन सुचेन असं होतं. मग मला असं वाटतं की ही अ, प्रेक्षक एवढ्या मायेने प्रेमाने आपल्याला त्यांचा मौल्यवान वेळ देऊन बघतात आपल्या मालिका, तर त्यांना तेवढं चांगलं देणं त्याच्या बदल्यात ही माझी जबाबदारी आहे. सो ते देण्यासाठी आधी माझ्याकडे माझ्या झोळीत काहीतरी असायला हवं की मी त्यांना देऊ शकेन. सो त्याच्यासाठी ना थोडा थोडा ब्रेक घेऊन आपण स्वतःला अ, काय म्हणूया आपण रिफिल करणं आतून गरजेचं आहे. तर त्याच्याकरता, कारण बघ ना, बेसिक आपली एक टेंडन्सी असते, तुला रोजच एक गोष्ट खायला दिली तर एका पॉईंट नंतर कंटाळा येतोच ना त्याचा. तसं ॲज अन ॲक्टर पण रोजच मी तेच करायला लागले तर थोडं एक स्टॅग्नंट व्हायला लागतं, त्याच्यामुळे मग थोडा ब्रेक घेणं गरजेचं असतं. तर ह्या हेतूने मी खरं तर थोडा ब्रेक घेतला होता. मग मध्ये असं काही झालं की आणखीन फिल्म्सचे कामं येत गेली, मग थोडं नाटकाचं काय होतं, पर्सनल लाईफमध्ये काही घडामोडी घडल्या, मग तो ब्रेक थोडा प्रोलॉंग झाला, which was unplanned actually. एवढा मोठा प्लॅन नव्हता माझा, पण तो झाला. आणि आता अ, कसं झालं की परत मला मालिकेकडे यायचंच होतं, टेलिव्हिजनकडे, मनापासून विलिंगली, की आता मला असं वाटलं की ठीक आहे, आता माझ्याकडे थोडं काहीतरी नवीन आहे, थोडं काहीतरी मी आणखीन छान पाहिलं आहे, वाचलं आहे, ज्याचा माझ्यात अ, काय म्हणू आपण फरक पडू शकेल माझ्या कामात ज्याने, असं मी एक थोडं स्वतःला रिफिल करून घेतलं आहे. आणि ॲट the same time थोडा आता ट्रेंड चेंज होतोय टेलिव्हिजनचा, ऑडियन्सचा वर्ग थोडासा बदलला आहे, त्यांच्या चॉईसेस बदलल्या आहेत, त्यांच्या अपेक्षा बदलल्या आहेत, त्या अकॉर्डिंगली चॅनलचा कॉन्टेंट बदलला आहे. सो ही नवीन गोष्ट आपण एक परत आता एक्सप्लोअर करावी करता मी विलिंगली, म्हणजे मला असं आतून वाटत होतं की आता परत एकदा आपण टेलिव्हिजनकडे यावं. आणि फॉर्च्युनेटली तेव्हाच अ, हे गायत्रीचं कॅरेक्टर ऑफर झालं. आणि शिवाय त्याच्यात परत अ, आणखीन एक जमेची बाजू अशी की मला स्वतःला ॲक्ट्रेस म्हणून स्वतःला एक्सप्लोअर करत राहायला आवडतं, की वेगवेगळे कॅरेक्टर्स, वेगवेगळ्या व्यक्तिरेखा, वेगवेगळी मानसिकता, किंवा मी जशी नाही आहे ते वेगळ्याने पोर्ट्रे करणं हे जास्त चॅलेंजिंग आहे. तर हे गायत्री हे कॅरेक्टर तसंच आहे. अ, मानसी म्हणून मी जशी आहे त्याच्यापेक्षा खूप वेगळं आहे. तिचं काय म्हणू थॉट प्रोसेस, तिचं भावविश्व हे खूपच वेगळं आहे. सो ते एक एक्सप्लोअर करायला पण मला आवडेल, त्यामुळे नाही म्हणायचं काहीच कारणच नव्हतं.
बरं ताई, प्रोमो खूप गाजत आहेत आणि तुम्हालाही रिस्पॉन्स येत असेल. अ, काय सांगाल की कसं कसं तुमच्यापर्यंत रिस्पॉन्स येतोय आणि घरच्यांचा रिएक्शन काय होता प्रोमो?
डेफिनेटली येस, प्रोमोला खूप खूप चांगला रिस्पॉन्स येतोय. लोकांना खूप उत्सुकता आहे, गोष्ट काय आहे, कशी आहे, त्यातले कॅरेक्टर्स काय आहेत, कारण लोक ऑडियन्स आहे ना कॅरेक्टर्सना जास्त कनेक्ट होतो रादर दॅन तुमची गोष्ट. सो ह्यातली कॅरेक्टर्स काय काय आहेत, आणि जसं अ, गायत्रीचं तर आहेच आहे, पण अ, समीरचं आणि शिवानीचं कॅरेक्टर लोकांना खूप जास्त आवडतं आहे. तर अ, त्याचा फायदा मला वाटतं पुढे सिरियल सुरू झाल्यानंतर तर होईलच, पण अ, सगळ्यात पहिली पावती तर मला माझ्याच घरी मिळाली.
अ, माझी मुलगी आहे छोटी, तिला मी अदरवाईज खरं तर सतत हे शिकवत असते की खूप पोलाइटली लोकांशी बोलायचं आहे, ॲरोगन्स जास्त चांगला नाही, लोक लोकांना वाईट वाटतं, त्याने हर्ट होतं. आणि मी माझ्या प्रोमोमध्ये म्हणजे पीक लेवलचा ॲरोगन्स दाखवलाय पहिल्याच <laughs> प्रोमोमध्ये. तर तिला जेन्युअनली असा प्रश्न पडलाय की आई तू का अशी वाईट वागतेस? त्याचं उत्तर माझ्याकडे <laughs> नाहीये तिला द्यायला, कारण ती खूप लहान आहे आता. पण अ, एवढं फक्त मला कळलंय की गायत्री करेक्ट पोचते म्हणजे लोकांकडे. हे माझ्या मुलीने मला हा प्रश्न विचारला, ह्याच्यातच मला घरीच पहिली पावती मिळाली गायत्रीची.
नक्कीच अशा पावत्या मिळतच राहतील ताई तुम्हाला अजून. बाय the way, पहिला प्रोमो खूप गाजला होता तो आणि त्याच्यानंतर मग ते शूटिंग मागची काही गंमत अशा काही घडल्या होत्या का? कसं शूट झालं?
अ, अजून तरी गमती जमती अशा नाही, कारण सध्या कसं झालंय की प्रोमो शूट, फोटो शूट आणि अ, सुरुवातीचे काही एपिसोडची बँग, अख्खा लुक सेट होतोय, त्यामुळे शूटिंगचीच खूप गडबड आहे. बट येस, एक गोष्ट डेफिनेटली सांगेन की आम्ही तिघंही एकमेकांबरोबर पहिल्यांदा काम करतोय, पण रॅपो खूप छान झालाय, त्यामुळे ह्याच्या पुढे गमती जमती नक्कीच घडणार आहेत.
बरं ताई, अ, तुम्हाला विचारलं की गायत्री कॅरेक्टरमधलं तुम्हाला तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलंय तर काय सांगाल?
आवडलंय काय?
येस.
लुक, <laughs> कारण मला स्वतःला पर्सनली साड्या खूप आवडतात आणि अ, गायत्रीचा जो लुक आमच्या डिझायनरने जो केलाय शालमलीने, तो मला इतका आवडलाय की अ, म्हणजे I am just अँटिसिपेटिंग की कदाचित ह्या साड्या आता पुढे गायत्रीचा लुक म्हणून फॉलोसुद्धा होऊ शकतील. You never know. I am expecting की असंच होऊ दे. अ, साडी तर आहेच, but apart from that as a character ना तिच्यात जे डिटर्मिनेशन आहे ते मला खूप आवडतं. म्हणजे अ, तिचा हेतू वेगळा असेल कदाचित, पण कुठल्याही गोष्टीसाठी आता तिचा निगेटिव्ह हेतू असेल पण त्याच्यातही तिचं डिटर्मिनेशन आहे, that is very important. कारण आपल्याला जे हवं आहे ते अचीव्ह करण्यासाठी ना तेवढं डिटर्मिनेशन असणं गरजेचं आहे. मग ते पॉझिटिव्ह गोष्टीने असो किंवा निगेटिव्ह गोष्टीने. तर मी ॲज अ मानसी अ, मला असं वाटतं पॉझिटिव्हली माझ्यात असायला हवं, ते थोडं माझ्यात लॅक करतं. पण गायत्री ते निगेटिव्हली आहे पण डिटर्मिनेशन आहे, जे मला खूप आवडलं.
नक्कीच लवकरच मार्केटमध्ये गायत्री हे ब्रँडसुद्धा येणार आहे साड्यांचा. Thank you so much ताई आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आपण?
अ, मी जाता जाता एवढंच सांगेन की अ, खूप छान फ्रेश आणि पॉझिटिव्ह कॉन्टेंट घेऊन आम्ही तुमच्यासाठी येतोय. सो ही नवीन आमची मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं येत्या सतरा जूनपासनं तुमच्या भेटीला येते स्टार प्रवाहावर रात्री नऊ वाजता. प्लीज बघा.